बावधन पोलीस ठाण्याअंतर्गत 8 डिसेंबरच्या रात्री एका वाढदिवसाच्या पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये वाढदिवसाच्या पार्टी दरम्यान ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन, वेळेच्या मर्यादेपलीकडे स्पीकर आणि डीजेचा वापर करून सार्वजनिक उपद्रव केला, या बाबतीमध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. कोकाटे वस्ती बावधन या ठिकाणी या पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि BNS 292, 293, ध्वनी प्रदूषण कायदा 3141 तसेच पर्यावरण संरक्षण कायदा कलम 15 अंतर्गत फिर्याद नोंदवण्यात आलेली आहे. यामध्ये सिटीजन्स फोरम बावधनचे काही नागरिक पोलीस स्टेशनला आले होते. यांच्या सोसायटीपासून जवळच असलेल्या कोकाटे वस्ती या ठिकाणी एका खासगी जागेवर या वाढदिवसाच्या पार्टीचं नियोजन करण्यात आलं होतं आणि त्या लोकांना रात्री 10 वाजेनंतर स्पीकर आणि डीजेचा उपद्रव हा सहन करावा लागला. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करावी असं निवेदन ते घेऊन आले होते. त्या निवेदनावरून तसेच पोलिसांच्या माहितीवरून पोलीस फिर्यादी होऊन आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. व्यंकटेश्वरा हॅचरीजचे संचालक, व्यंकटेश्वरा हाऊसचे संचालक श्री बालाजी राव यांच्या वाढदिवसाचे हे पार्टी होती आणि आयोजक जे होते ते आदिनाथ संभाजी मते हे होते. त्यावर गुन्हा दाखल झाला.
बालाजीराव स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते, केक वगैरे कापले.
वाढदिवसाच्या अनुषंगाने ते उपस्थित होते अशी प्राथमिक माहिती आहे.
आणि त्याच्या.